KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात KTN Maharashtra news. काही ठळक बातम्या.
मराठवाडा मुक्ती दिनानिमित्त सह जिल्हाधिकारी जेनी चंद्रा दोंतुल्ला यांचे हस्ते मुख्य शासकीय ध्वजवंदन. kinwat येथील उपविभागीय कार्यालयामध्ये मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी जेनी चंद्रा दोंतुल्ला यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजवंदन करण्यात आले. तालुक्यात व शहरात विविध ठिकाणी हर्षोल्लासात मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करण्यात आला. यावेळी तहसीलदार डॉक्टर शारदा चौंडेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळगणे, पोलीस निरीक्षक देविदास चोपडे, गट शिक्षण अधिकारी अनिल कुमार महामुने, नायब तहसीलदार मोहम्मद रफिक, रामेश्वर मुंडे, आदिवासी सेवक नारायणराव श्रीराम, माजी नगराध्यक्ष के मूर्ती, सामाजिक कार्यकर्ते त्रिभुवनसिंग ठाकूर, शिवराज राघुमामा, डॉक्टर अशोक चिन्नावार, स्वातंत्र्य सैनिकांच्या पत्नी मुक्ताबाई निवृत्ती सावते आदी मान्यवरांसह माजी सैनिक बळीराम कुडमेते, तुकाराम मस्जिदवार, अशोक श्रीराम, साहेबराव चव्हाण, श्रीराम भरखाडे, अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे तालुका अध्यक्ष तथा माजी सैनिक प्रमोद पोहरकर आदी उपस्थित होते. तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार डॉक्टर शारदा चौंडेकर, पंचायत समितीमध्ये सहाय्यक गट शिक्षण विकास अधिकारी पुरुषोत्तम वैष्णव व गट शिक्षण अधिकारी कार्यालयात गट शिक्षणाधिकारी अनिल कुमार महामुने यांच्या हस्ते ध्वजवंदन झाले. हुतात्मा जयवंतराव पाटील विद्यालय, कणकी, तालुका kinwat येथेही 78वा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन उत्साहात संपन्न करण्यात आला. प्रथमतः गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. यानंतर हुतात्मा जयवंतराव पाटील विद्यालयाच्या मैदानात ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. ध्वजारोहण मुख्याध्यापक श्री DS Shende यांच्या हस्ते संपन्न झाले. विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी महाराष्ट्र गीत, मराठवाडा गीत व मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त आपली मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन आनंद भालेराव यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री बोंतावार यांनी मानले.
मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन भारतीय राष्ट्रीय काँग्रेस कार्यालयातही संपन्न झाला. तालुका अध्यक्ष श्री सूर्यकांत रेड्डी यांच्या हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी गिरीश नेमानिवार, ईश्वर चव्हाण, अभय महाजन, शमशेर खिच्ची, जावद आलम, लक्ष्मीपती दोनपेल्लीवार, काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते. गोकुंदा ग्रामपंचायत येथेही आज मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन हर्षोल्लासामध्ये साजरा करण्यात आला. लोकनियुक्त सरपंच अनुसया संजय श्रीराम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी उपसरपंच सरुभाई, ग्रामपंचायत अधिकारी प्रवीण रावळे व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. श्रीमती यशोदाबाई जोगी विद्यालय कणकी येथेही मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक श्री MD Pahurkar यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी माजी मुख्याध्यापक श्री PR Wadekar व इतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीने 19 सप्टेंबर रोजी राज्यभर जेल भरो आंदोलन. लोकस्वराज्य आंदोलन या सामाजिक संघटनेकडून अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरण या मागणीसाठी संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामचंद्र भरांडे यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवारी दिनांक 19 सप्टेंबर रोजी राज्यभर जेलभरो आंदोलनाची हाक दिली आहे. त्या अनुषंगाने धर्माबादेतही शुक्रवारी जेलभरो आंदोलन करण्यात येणार असल्याचे निवेदन तहसीलदार सुरेखा स्वामी, पोलीस उपविभागीय अधिकारी धर्माबाद व धर्माबाद पोलीस ठाण्याचे कारभारी पोलीस निरीक्षक सदाशिव भडीकर यांना लोकस्वराज्य आंदोलन धर्माबाद यांच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. लोणी तालुका kinwat येथे गेल्या 15 दिवसापासून नळ योजनेचे पाणी बंद असल्यामुळे येथील गावकऱ्याचे पाण्याविना हाल होत आहेत. सदरील योजना ही एवढ्या दिवसापासून बंद का, असा सवाल येथील नागरिक विचारत आहेत. लोणी गावच्या ग्रामसेवक व सरपंच यांनी तात्काळ सदरील योजना सुरू करून गावाला होणारा पाणी पुरवठ्यापासून त्रास मुक्त करावे व सुरळीत पाणी पुरवठा करून होणारे हाल थांबवावेत, अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
जिवती, जिल्हा chandrapur येथील वन परिक्षेत्राअंतर्गत येत असलेल्या शेनगाव उपवन क्षेत्रातून तेलंगणा राज्यात सागवनाची तस्करी सुरू आहे. गेल्या अनेक महिन्यापासून सुरू असलेल्या या प्रकरणाला वन विभागाची मूकसंमती असल्याची चर्चा या परिसरात सुरू आहे. हिमायतनगर नगरपंचायत समोर आमरण उपोषण. वार्ड क्रमांक 16 मधील सर्व समस्या सोडवण्यासाठी रस्त्यांना नाल्या व कचरा सांडपाण्याचे विल्हेवाट या समस्या प्रशासनाने लवकरात लवकर सोडवाव्यात अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे. उपोषणकर्त्यांनी सांगितले, आज दिनांक 17/9/2025 रोजी बुधवारला स्वर्गवासी शाकूबाई रोहिदास भोगे, राहणार केकेझरी, तालुका जिवती, जिल्हा chandrapur यांचे दीर्घ आजाराने निधन झालेले आहे. त्यांचा अंत्यसंस्कार आज दिनांक 17/9/2025 रोजी बुधवारला दुपारी ठीक 3 वाजता केकेझरी येथे संपन्न झाला. Kinwat today news, नांदेड.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.